बातमी पालघरमधून. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत सुरू आहे. पाण्याच्या प्रवाहातून या विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत प्रवास करावा लागतोय. पालघरच्या ग्रामीण भागातील ही दृश्य आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. नदीला पावसामुळे पूर आलेला आहे आणि अत्यंत धोकादायक पद्धतीनं या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतोय. या नदीच्या प्रवाहातून तारेवरची कसरत या विद्यार्थ्यांना करावी लागते. या नदीवर पूल नसल्यामुळे विक्रमगडच्या म्हसे गावातील हे विद्यार्थी पावसाळ्यामध्ये नदीतून वाहणाऱ्या धोकादायक पाण्याच्या प्रवाहातून चक्क टायरमधील रबराच्या ट्यूबवर नदी पार करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
रोज ह्या मुलांना तुम्ही टायर ट्यूबवर घेऊन येता इथं?
याच्यावरच.
आणि मग जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला?
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती दिवस घरी राहतात ती पोरं?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर. ही नदी कुठली आहे?
नदी ही आपली पिंजाळ नदी.
इंद्रा नदी. मग तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग?
याच्यावर टुपीवरच.